बाबांनो, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना मला एवढंच सांगायचं आहे की 22,242 एकूण तुमचं मतदान आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम, मागासवर्गीय, भटके, सर्वसाधारण, ओबीसी असे सर्व घटकातले माझे सहकारी इथं राहतात. त्यामध्ये बाकी आसादनगर, भीमगड, साठेनगर भागात विकास करू, रस्ते, नाल्या, पिण्याचे पाणी. मी आता तेच सांगतोय, कंधारमध्ये आसादनगर आलं, भीमगड आलं, साठेनगर आलं, सगळंच आलं. आता ठराविकच नावं घेतली की लोक म्हणतील की आयला याला काय तेवढंच सुचतंय काय. त्याच्यामुळे पूर्ण कंधार इथं डेव्हलपमेंट प्लॅन असेल, काही बाबतीमध्ये कुणाच्या आरक्षण म्हणजे काहींच्या त्यामध्ये हद्दवाढीमध्ये किंवा डीपीमध्ये काही कुणावर अन्याय झाला असेल तर तुम्ही सांगा ना आमच्या नगराध्यक्षाला, तुम्ही सांगा ना आमच्या प्रतापरावला, आम्ही त्याच्यामध्ये नगर विकासकडे जाऊ ना की बाबा हा त्यांच्यावर अन्याय आहे, तो दूर करता येतो, त्याच्यामधनं मार्ग काढता येतो. हे पण आपण करू शकतो. मित्रांनो, हे मी केलंय. पिंपरी चिंचवडमध्ये देखील माझ्या नांदेड परिसरातले, कंधार आणि लोहा परिसरातले पण नागरिक आहेत. तुम्ही विचारा त्यांना तिथं कसं शहर केलं गेलं 25 वर्षात. अक्षरशः डबल फ्लायओव्हर, तिथं रस्ते, तिथं लाईट, तिथं पाणी, तिथं उद्यानं, तिथं क्रीडांगणं, सगळ्या सुविधा दिल्या, बारामतीमध्येच दिल्या. आम्ही काम करणारी माणसं आहेत, आम्ही बिनकामाची नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.